या ठिकाणी या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्ताने जे तळेकर परिवार आणि बोराडे परिवार या दोन परिवारांचा जो संयोग जुळून आलेला आहे, जे हरिभक्तपरायण शिवाजी महाराज तळेकर, शिवाजीराव पोपटराव तळेकर चे चिरंजीव डॉक्टर निळकंठ, त्याचप्रमाणे श्री नंदकुमार यशवंत बोराडे यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती कंक्षणे डॉक्टर देवयानी यांचा शुभविवाह सोहळा संपन्न होत आहेत. डॉक्टर निळकंठ आणि चिरंजीव सौभाग्यवती देवयानी आज गृहस्थाश्रमामध्ये पदार्पण करीत आहेत. विशेषतः हरिभक्तपरायण शिवाजी महाराज यांचा बेटाशी संबंध तर आहेच, परंतु आम्ही बेटावर येण्याच्या आधीपासून त्यांचा आमच्याकडं जाण्या येण्याचा आणि संबंध होता. बेटात येण्याच्या आधी ते बाजाठाणला येत असत आणि त्याआधी पण बहुरी या ठिकाणी आमचे कार्यक्रम त्यांनी घडवलेले होते आणि बेटावर आल्यानंतर तर ते जोडलेले आहेतच. आणि बहुरीचा भव्य असा सप्ताह घडवण्यामध्ये आणि मोठा सिंहाचा वाटा त्यांचा होता. बरीच नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत ज्यांनी त्यावेळेला सक्रिय सहभाग घेतला. आणि नाशिक जिल्हा आपला आहे, या नाशिक जिल्ह्यामध्ये पुन्हा सिन्नर तालुक्यामध्ये सप्ताहाची जी मागणी करण्याकरता जी मंडळी बेटामध्ये येऊन गेलीत तर त्यामध्ये आमचे राजाभाऊ वाजे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. पण त्याही या सप्ताहामध्ये आमचे हरिभक्तपरायण शिवाजी महाराज हे पूर्वीपासून त्या ठिकाणी सक्रिय आहेत आणि जवळजवळ 5-6 वर्षापासून ते आमच्या मागं लागले होते की त्या ठिकाणी आपण सप्ताह दिला पाहिजे. आणि यावेळेला सप्ताहाचं आयोजनाची तयारी आणि सिन्नर तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. तर अशा प्रकारे आणि परमार्थामध्ये खूप मोठं कार्य आपल्या परमार्थाच्या माध्यमातून, कथाकीर्तनाच्या माध्यमातून चालू आहेत. आणि डॉक्टर निळकंठ देखील हे आपले बेटाचे एक निष्ठावान भक्त आहेत. हे डॉक्टर असून एक भक्त आहेत. तर कारण अशा प्रकारचे संस्कार आपण आपल्या मुलांना दिले. कुलम पवित्रम जन्नी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार समत्सुखसागरस्मिन लीलम परे ब्रह्मण्यस्य चेताः. पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते. मग अशा प्रकारे आणि एक धार्मिक असणारा आपला हा परिवार आहे. दोन्ही परिवार हे धार्मिक परिवार आहेत. धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आणि जे आपण कार्य करीत आहात निश्चित ते स्तुत्य आहेत. या ठिकाणी वधूवरांचं दाम्पत्य जीवन सुख समृद्धीचं आनंदाचं जावो, परोपकार वृत्तीने त्यांचं जीवन व्यतीत हो. परोपकार कार्य तर आपण करीतच आहात, कारण डॉक्टर पेशामध्ये आपण सेवाभाव वृत्तीने हे सर्व कार्य करीत आहात, म्हणून खूप आपण आपल्याकडून परोपकार घडो असं म्हणण्याची सुद्धा आवश्यकता नाही, कारण परोपकाराचं कार्य आपलं चालू आहे, असंच ते पुढं चालू राहो आणि आपल्याला उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो.
अष्टादश पुराणस्य व्यासस्य वचनद्वयं परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनाम. शास्त्र पुराणाचं सार हेच आहे, घडेल ते परोपकार करावे, भुकेलेला अन्न द्यावं, तानेलेला पाणी द्यावं, कोणी रोगी असेल त्याला रोगमुक्त करण्याकरता प्रयत्न करावेत, वडीलधाऱ्यांची, मातेपित्यांची आणि समाजाची सेवा आपल्याकडून घडावी आणि धर्माचं पालन घडावं. परहित सरिस धर्म नाही भाई, परपीडा सम नाही अधमाही. दुसऱ्याचं हित करणं यालाच धर्म म्हणतात, दुसऱ्याचं अहित करणं यालाच अधर्म म्हणतात. अधर्माचा त्याग करावा, धर्माचं पालन करावं आणि आपली होणारी पुढची पिढी सुसंस्कृत बनवावी. कारण केवळ जन्माला घालणं एवढंच मातापित्यांचं कर्तव्य नसतं, होणाऱ्या पिढीला चांगल्या प्रकारचे संस्कार द्यावेत आणि पुढची सुसंस्कृत पिढी बनावी, हीच प्रभूचरणी प्रार्थना. सानंदम सदनम सुतास्य सुधिः कांता मृदुभाषिणीं सन्मित्रं सदनं श्रीतिश्चाज्ञा परासेवकाः आतिथ्यं शिवपूजनं प्रतिदिनं मिष्टान्नपानं गृहे साधो संगम उपासते हि सततं. धन्यो गृहस्थाश्रमः, धन्यो गृहस्थाश्रमः, धन्यो गृहस्थाश्रमः.
सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. हो राजा भीमकी रुक्मिणी से नयनी, देखो निज करी ही कन्या सुगुणा गुणा नुपवरा कवना सीमा दीजे आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी सम तुम्हरे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे उरिया सदा मंगलौ वधूवर्योः शुभं भवतु शुभलग्न सावधान.
असा योग कधी कधीच घडतो आणि आज शेवटी डॉक्टरचंही कर्तृत्व महाराजांच्या बरोबर असल्यामुळंच डॉक्टरनी स्वतःचं एक वेगळं त्या ठिकाणी भक्तीच्या माध्यमामधून हे सर्व ज्या ठिकाणी उपस्थिती आळंदीकरांची आहे किंवा महाराज मंडळींच्या याच्यामध्ये डॉक्टर निळ.